आज होऊ घातलेल्या कराड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी गावामध्ये एक कराड शहराचं गावाचं गावपण टिकवण्यासाठी या कराडचा एक मूलभूत नागरी सुविधा असतील, एक शाश्वत असा येणाऱ्या 2056 साल ध्यानात ठेवून एक हरित कराड, सुंदर कराड अशा पद्धतीचं कराडचं स्वप्न घेऊन या ठिकाणी शहरातील सर्व समविचारी लोकांनी येऊन या ठिकाणी या गावाच्या हिताच्या दृष्टिकोनातून हे नगरपालिकेची निवडणूक सामोरं जायचं ठरवलेलं आहे.
आघाडी.
यामध्ये लोकशाही आघाडी आहे, आमची यशवंत विकास आघाडी आहे, या दोन आघाड्यांचं रजिस्ट्रेशन आहे. परंतु यामध्ये सर्व पक्षीय, सर्व गटाचे, सर्वसामान्य माणसांनी मिळून तयार केलेली ही आघाडी आहे.
उदय पाटील आपल्यासोबत सुरुवातीला त्यांची माणसं दिसलेली होती, मात्र आता ते या आघाडीमध्ये नाही आहेत.
आदरणीय उदयदादा या ठिकाणी आमच्या बरोबर आहेत, आदरणीय बाळासाहेब पाटील आहेत, सर्व या ठिकाणी आमचे शिवसेनेचे सर्व एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय पालकमंत्री, संपर्क प्रमुख शरदजी कणसे, जिल्हा प्रमुख जयवंतराव शेलार, काँग्रेस असेल, म्हणजे जे जे घटक या शहरामध्ये राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या, वैचारिक दृष्ट्या या ठिकाणी जे कार्यरत आहे, या गावाच्या हिताच्या दृष्टिकोनातून मी हे राजकीय पक्ष आहे, सर्व सामाजिक संघटना आहेत, पण मी सर्वसामान्य माणूस म्हणून मानतो या ठिकाणी. हे सर्वसामान्य माणसांनी मिळून हे तयार केलेली ही आम्ही कराडकर असलेली ही आघाडी.
काँग्रेस आघाडी तुमच्यावर आहे, काँग्रेस पक्ष तुमच्यावर आहे का?
काँग्रेस पक्ष म्हणण्यापेक्षा काँग्रेसच्या विचारधारेला मानणारे सुद्धा हे लोक आमच्या बरोबर आहे, शिवसेनेला मानणारे आहेत, म्हणजे सर्व पक्षांना मानणारे आहेत.
नगराध्यक्ष पदाचा काँग्रेसने उमेदवार दिलाय, जागेवर उमेदवारही दिल्याचं सांगितलेलं आहे. नक्की तुमची चर्चा कशात फिसकटली?
नाही, चर्चा फिसकटली म्हणण्यापेक्षा चर्चा ही अजून संपलेली नाही.
तर याच्यात अजून बदल होऊ शकतो.
हा बदल म्हणजे बदल नाही, त्यामध्ये सर्वांचा उद्देश एकच आहे की गावाचं हित, आणि त्या गावाच्या हितासाठी राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून त्या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्रित येत आहोत. अजून काही कोणाची शिल्लक राहिलेली काही चर्चा आहेत, अवधी कमी आहे, नोटिफिकेशन लगेच निघालं, खूप गडबड झाली. अजूनही काही लोकांचे चर्चा शिल्लक आहेत, त्या चर्चा लवकरच होतील आणि चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी एक आघाडीचं निर्माण होईल.
यशवंत विकास आघाडी आणि लोकशाही आघाडी या दोन्ही वेगवेगळ्या आघाड्या आहेत, त्यांच्या आता या ठिकाणी एकत्रितीकरण होणार आहे. चिन्हांबाबत काय सांगाल? चिन्ह यशवंत विकास आघाडीचं आणि लोकशाहीचं सगळ्यांचं एकच वापरलं जाणार का त्यामध्ये काही वेगळी भूमिका?
नाही, आता त्यामध्ये थोडस एकत्रित चिन्हावर येण्याचा सगळ्यांचाच भर आहे, पण तांत्रिक काय बाजू आहे त्याचा पाहून पुढे निर्णय घेतला जाईल.
शेवटच्या क्षणाला ऐन वेळेला तुमचे कायमचे सोबती असले विजय वाटेगावकर यांनी भाजपवरनं भाजपचे नाव उमेदवार घेतले, नक्की काय झालेलं आणि त्यांनी साथ का सोडली तुमची?
आता हे त्यांना विचारलं तर बरं होईल.
पण या
तुम्हाला कल्पना होती का ते जाणार आहेत किंवा काय असं? म्हणजे काय हा
काय कल्पना नव्हती, अचानक त्यांनी घेतलेला निर्णय होता.
तुमच्याकडे धक्काच आहे तो.
नाही, आता धक्क्याची सवय झाली आणि तेवढंच म्हणलं, राहतील ते मावळे जातील ते कावळे.
2014ला तुम्ही पृथ्वीराज चव्हाणांचं काम केलं, 2019ला आणि 23ला अतुल बाबांचं काम केलं. दोन्ही वेळा ते दोन्ही आमदार झाले. आज दोन्ही पक्ष तुमच्या विरोधात, भाजप आणि काँग्रेस.
नाही, भाजप काँग्रेस, एक गोष्ट लक्षात घ्या, मी कोणाला विरोधी मानत नाही, नंबर एक. नंबर दोन, विचारधारेचा यामध्ये कुठेही संबंध नाही. हे स्थानिक स्वराज्य संस्थेची असलेली निवडणूक आहे. या स्थानिक पातळीवर, स्थानिक प्रश्नावर, या गावाच्या काही समस्या आहेत, गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून होणाऱ्या निवडणूक आहे. त्यामुळे त्या कुठल्याही एका अँगलमधून त्या निवडणुकांकडे पाहणे हे चुकीचं आहे. त्या राज्याच्या किंवा राष्ट्रीय पातळीवरच्या निवडणुका ह्या नाही आहेत.
स्थानिक पातळीवर तुम्ही निवडणुका मांडता, मात्र स्थानिक पातळीवरून तुम्ही अतुल भोसलेंना मदत केली होती विधानसभेला, मात्र सध्या टार्गेट तुमच्यावरती असल्याचं दिसतंय एकंदरीत भाजपा.
कसं असतं, जास्त प्रेम आहे, जास्त प्रेम असल्यामुळे असू शकेल, काय अडचण नाही.
तुमचा मध्यंतरी वाढदिवस झाला त्यावेळेला अनेक ठिकाणी तुमच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या विकास कामांचे पोस्टर तुमच्या वाढदिवसानिमित्ताने लावलेले होते. साधारणपणे 300 कोटीच्या आसपास तुम्ही निधी कराड शहरासाठी आणल्याचा त्यावरती उल्लेख होता. असं असताना पक्षाने तुम्हाला भरभरून दिलेला असताना पक्षाचं चिन्ह का वापरू नये याची कारणीमीमांसा काय आहे?
मी मुळामध्ये सांगितलं की पक्षानं या गावाला भरभरून दिलं आणि या गावामध्ये विकास निरंतर चालणारी प्रक्रिया असते. जर गावाच्या हितासाठी आज मी शिवसेनेचा जिल्हा समन्वयक आहे, मी शिवसेनेचा एक छोटा कार्यकर्ता आहे, पण गावाच्या विकासासाठी या ठिकाणी राजकारणाचे जोडे बाजूला काढून जर कोण एकत्र येत असेल तर ते चांगलं आहे ना.